एअर इंडियाने फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये चारशे सत्तर विमानांची ऑर्डर दिली होती, जे ऐतिहासिक होती. त्याच्यानंतर लगेच इंडिगोनी जून दोन हजार तेवीसमध्ये पाचशे विमानांची ऑर्डर दिली. आज जवळजवळ सोळाशे विमानांची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्या एअरलाईन्स आहेत, ह्यांना पुढे खूप स्कोप ह्याच्यात दिसतो आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे चार्टर इंडस्ट्री. भारतामध्ये चार्टर इंडस्ट्री आज फार कमी प्रमाणात आहे. हा हार्डली दोनशे सव्वा दोनशे विमान आहेत, पण ही चार्टर इंडस्ट्री पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये एवढी मोठी होणार आहे की कदाचित आपल्या ज्या एअरलाईन्स आहेत तेवढे ज्यांना एअरलाईन्सला जेवढे पायलट्स लागतील कदाचित चार्टर इंडस्ट्रीमध्ये पण तेवढेच लागणार आहेत. त्यामुळे हे एक मोठा भाग आहे हा.
महानगरपालिकेचे बाळासाहेब देवरस Avation Gallery की जी नव्याने स्टार्ट झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या संधी म्हणजे करिअरच्या वेगवेगळ्या संधी काय असतात, कशा असतात आणि हे करिअर आता खूप झपाट्याने वाढतंय. म्हणजे आता सरांनी सांगितलं की जसं की खूप सारे एअरक्राफ्टची ऑर्डर दिली आहे, पण ते फुलफिल करण्यासाठी तेवढे पायलट्सच नाही आहेत आणि आपण किती जरी पायलट आता सध्या इथून तयार झाले तरी तेवढी फुलफिल नाही होऊ शकत आहे. तर ह्या क्षेत्राबद्दलची कोणाला माहिती नाही आहे, तर ती जी माहिती होण्यासाठी प्रत्येकाने ह्या गॅलरीला आलं पाहिजे, प्रत्येकाने त्यांच्या मुलांना घेऊन आलं पाहिजे आणि ते जर घेऊन आले, फिजिकली पाहिलं की किती वेगवेगळ्या टाईपच्या करिअरच्या संधीज आहेत, की वेगवेगळ्या करिअरच्या संधीज आहेत, वेगवेगळे उपक्रम आहेत आणि इथं पण आपण की अगदी विमान कसं बनवायचं त्याच्यापासून की वेगवेगळ्या की स्पेसमध्ये ज्या संधी असतील, स्पेस एअरक्राफ्ट त्याबद्दलचे वेगवेगळे वर्कशॉप, अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आणि वेगवेगळे सेमिनार्स इथं चालू असतात. तर प्रत्येकाला विनंती की आपण नक्कीच Avation Galleryला भेट द्यावी आणि वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी व्हावे. तसंच कॉलेजनी किंवा शाळांनी त्यांच्या मुलांना इथं भेट द्यावी की त्यांची एज्युकेशनल टूर्स इथं काढावीत आणि त्या त्याचबरोबर आम्हालाही म्हणजे आपण कॉलेजला किंवा शाळेमध्ये जाऊन पण असे वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो, जेणेकरून प्रत्येकजण ह्या क्षेत्राविषयी त्यांना नॉलेज येईल आणि ते ह्या क्षेत्राविषयी कुतूहल निर्माण होईल आणि ते ह्या करिअरकडे नक्की नक्कीच एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहतील.
Airlines, because we are talking of civil aviation, right? तर एअरलाईन्स, त्याच्यानंतर इन्स्ट्रक्टर्स, जे फ्लाइंग स्कूलला इन्स्ट्रक्टर्स असतात तिथे इन्स्ट्रक्टर म्हणून घेतात. नंतर ग्राउंड ट्रेनिंगसाठी पायलट्स लागतात, सिम्युलेटर्ससाठी पायलट्स लागतात आणि सर जसं बोलले, महालक्ष्मी Aviation सारखे आज देशामध्ये भरपूर चार्टर ऑपरेटर्स येत आहेत, तर तिथे एक एम्प्लॉयमेंटचा हा मेजर सोर्स आहे. तो येस, डेफिनेटली जेव्हा तो मुलगा किंवा मुलगी भारतात ट्रेनिंग करो किंवा परदेशी जाऊन ट्रेनिंग करो, जसं आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला फिलिपिन्स, युएसए सगळीकडनं आम्ही ट्रेनिंग करून घेतो, तर त्या मुलांना नंतर येऊन गाईड करणं की पहिले काय कर, तर पहिले इन्स्ट्रक्टर बन, ह्या ह्या परीक्षा तुला ना, एअरलाईन्स स्वतःच्या परीक्षा घेतात सगळ्या एअरलाईन्स, जसं आज टी सी एस आहे किंवा इन्फोसिस आहे, इंजिनियर हा तिकडे टी सी एस इन्फोसिस मध्ये इंजिनियर जातो तेव्हा त्यांच्या परीक्षा असतात, तशाच एअरलाईन्स स्वतःच्या परीक्षा घेतात.
टीचर सारखा जॉब पण असतो.
तर त्याच्यासाठी प्रिपरेशन करण्यासाठी काय लागतं, त्या सगळ्या गोष्टींची माहिती आणि अवेअरनेस त्यांच्या कोणत्याही भारतात असो, अमेरिकेत असो, फिलिपिन्सला असो, कुठेही असो, आम्ही त्यांना ट्रॅक करतो. हे पालकांना जमत नाही, पालकांना माहिती नसतं की मुलाला काय चॅलेंजेस येत आहेत, त्याला सोलो मिळत नाहीये, त्याला फ्लाइंग मिळत नाहीये, पण आम्हाला ह्या गोष्टींची माहिती असते. त्यामुळे ती माहिती पालकांपर्यंत त्यांच्या भाषेत पोहोचवणं, त्यांना समजवणं, हे सगळे रोल अकॅडमी प्ले करते.
ठीक, thank you.
Plus live online classes tailored for your success. High success rate in D G C A exams, twenty-five years of excellence in education, regular seminars and expert mentorship. At Young Learners Aviation Academy, we don't just teach, we prepare you for the skies. Visit us today and take your first step towards becoming a commercial pilot. Young Learners Aviation Academy, guiding your dreams.
Capable of doing it, ये सारी चीजों को देखने के लिए हम सारा गाइडेंस देते हैं पेरेंट्स।
बताते हो Aviation के बारे में, तो कोई बच्चा, कोई माँ बाप अपने बच्चे को इस बारे में अगर ग्रोथ देना चाहता है, इस बार इस इंडस्ट्री में भेजना चाहता है, तो उसके लिए आप क्या गाइडेंस?
जी तो सबसे पहले तो मैं ये कहूंगा कि इस इंडस्ट्री के बारे में जो अवेयरनेस है पहुंचाना, ये हमारा कर्तव्य बन जाता है। आ, क्योंकि जैसे इसमें थोड़ी सी जो इन्वेस्टमेंट है ज़्यादा होती है, तो ये ना हो जाए कोई गलती ना कर बैठे कि हाँ मैंने ये पैसे भर दिया, मुझे नहीं हो रहा है, मैं ना मैं you know I don't have the aptitude for it, ये नहीं होना चाहिए. इसके लिए हम लोग एप्टीट्यूड टेस्ट से लेके, क्योंकि या ठिकाणी म्हणजे Avation Gallery सुजित सरांच्या मदतीने, सपोर्टनी इथे करण्याचं म्हणजे हेतू हाच आहे की मला असं कुठेतरी वाटतं की पुण्यामध्ये एवढी सुंदर Avation Gallery बनवली आहे. मला माहित नाही आपल्यापैकी किती लोकांनी वर बघितलंय, पण ही गॅलरी एवढी मस्त आहे, एवढे चांगल्या गोष्टी आहेत, एवढी इन्फॉर्मेशन आहे इथे की म्हणजे ह्या क्षेत्रात इंटरेस्ट असो नसो, सगळ्यांनी येऊन एकदा बघितली पाहिजे ही गॅलरी.